आज आपण हॉटेलमधला एक नाश्त्याचा पदार्थ पाहणार आहोत. मी हा नाश्त्याचा पदार्थ हॉटेलमध्ये खाल्ला होता, तो खूप छान झाला होता आणि त्यावेळेस मी तेथील वेटरला हा पदार्थ कसा बनवला हे विचारलं तर त्यांनी मला पूर्ण डिटेलमध्ये रेसिपी सांगितली. पदार्थ तसा सोपाच आहे, परंतु प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगवेगळी असते. जेव्हा एखादा पदार्थ बनवताना काही वस्तूंचे क्रम ठरलेले असतात, त्यानुसार आपण ते क्रमाने टाकले की पदार्थाची चव आणखीन वेगळी लागते. त्यामुळे या व्हिडिओमध्ये पदार्थ अगदी सोपा असा आहे, परंतु ह्या ज्या फोडणीत टाकलेल्या वस्तू आहेत त्या अगदी क्रमाने आणि परफेक्ट टाकल्या की पदार्थ एकदम अप्रतिम लाजवाब असा तयार होतो. तर अशा पद्धतीने क्रमाने एक एक वस्तू टाकून तुम्ही हा पदार्थ घरी नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि आपण नेहमी करतो त्यापेक्षा या क्रमाने जर तुम्ही केलं तर त्याची चव तुम्ही जेव्हा करता कधी त्यापेक्षाही थोडीशी वेगळी आणि छानच लागेल. तर हा पदार्थ तुम्ही घरी नक्की करून बघणार ना. पदार्थ एकदम सोपा आहे आणि तुम्ही हा पदार्थ ओळखलाच असेल तर तुम्ही हा पदार्थ कसा बनवता ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ पाहून अशा क्रमाने जर पदार्थ बनवला आणि त्याची चव तुम्ही बनवलेल्या पदार्थापेक्षा खूपच वेगळी अशी आली तर तेही सांगा. कारण की जेव्हा आपण काही पदार्थ नियमानुसार आणि क्रमानुसार टाकतो तेव्हाही त्याची चव बदलू शकते, हे मला या पदार्थावरून समजलं. तर अशा पद्धतीने तुम्ही हा पदार्थ बनवा. तर हा पदार्थ तुम्ही ओळखलाच असेल. तर हा पदार्थ आहे आपल्या सगळ्यांचा आवडता नाश्त्याचा प्रकार, कांदा पोहे. जेव्हा मी हॉटेलमध्ये गेले तेव्हा म्हटलं वडापाव वगैरे हे अनहेल्दी खाण्यापेक्षा काहीतरी हेल्दी असं खावं आणि हा पदार्थ मी त्या हॉटेलमध्ये खाल्ला आणि माझं मन अगदी तृप्त झालं. आणि मैत्रिणींनो, तुम्हालाही हा पदार्थ माझा आजचा आवडला असेल. बनवायलाही अगदी सोपा आहे, 3 ते 4 मिनिटात बनतो आणि खायलाही एकदम अप्रतिम असा लागतो, त्याचबरोबर हेल्दी आहे. पदार्थ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशा पद्धतीने तुम्ही कांदा पोहे नक्की बनवून बघा. कसे झाले हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.